नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. नालासोपाऱ्याच्या विवांता हॉटेलमध्ये भाजपने 5 कोटी रुपयांचं वाटप केलं अशा प्रकारचा आरोप बहुजन विकास आघाडीचे आमदार Hitendra Thakur यांनी केलेला आहे. हा आरोप भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस Vinod Tawde यांच्यावर झालेला आहे. निवडणुकीच्या ठीक एक दिवस आधी विरोधकांच्या हाती घाबाड सापडलं आहे. विरोधकांना प्रचंड आनंद झालेला आहे. संजय राऊतांची प्रतिक्रिया ऐका, खेळ खल्लास. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की विरोधकांना किती आनंद झाला असेल. युरेका युरेका म्हणत बाथटबच्या बाहेर विवस्त्र आलेल्या आर्किमिडीजसारखी विरोधकांची अवस्था झालेली आहे. नालासोपाऱ्यामध्ये हे जे काही घडलं आहे ते प्रकरण नीट लक्षात घ्या. स्थानिक पक्षाचा एक नेता भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीसावर आरोप करतो. बहुजन विकास आघाडी हा वसई विरारपुरता मर्यादित पक्ष आहे. या पक्षाचे आमदार Hitendra Thakur यांनी हा आरोप केलेला आहे. आरोप कोणावर केला आहे? भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीसावर. या आरोपाची निवडणूक आयोगाकडून दखल घेतली जाते, तात्काळ कारवाई होते. निवडणूक आयोगाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी रवाना होतात आणि या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात करतात. निवडणूक आयोगाचे अधिकारी अत्यंत निपक्षपातीपणे काम करतायत हे नालासोपाऱ्याच्या घटनेवरून उघड होत आहे. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये म्हणजे त्यांच्या सत्ता काळामध्ये ही जर घटना घडली असती तर प्रकरण कधीच रफादफा झालं असतं, सगळे पुरावेसुद्धा नष्ट झाले असते. Vinod तावडेंनी या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे की CCTVचं फुटेज तपासा, कारण एकदा हे फुटेज समोर आलं की दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला मदत होईल. आरोप होतोय 5 कोटी रुपये वाटल्याचा आणि प्रत्यक्षात घटनास्थळी सापडलेली रक्कम 8 ते 10 लाखापेक्षा जास्त नाही आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना विरोधकांची मात्र गोची झालेली दिसते आहे. या प्रकरणाला Vinod Tawde विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा रंग द्यावा, बहुजन विरुद्ध बामण असा रंग द्यावा की निवडणुकीमध्ये धनशक्तीचं कसं तांडव चाललं आहे यावर बोलावं. याबाबत विरोधकांचा प्रचंड संभ्रम दिसतोय. सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया तुम्ही ऐका, तुमच्या लक्षात येईल की त्यांचा गोंधळ उडालेला आहे की नेमकं म्हणावं तर म्हणावं काय. संजय राऊत आपले बोलून गेलेले आहेत की खेळ खल्लास. संजय राऊत दोन्ही विषयांवर बोललेले आहेत. देवेंद्र फडणवीस आणि Vinod Tawde हा रंगसुद्धा त्यांच्या वक्तव्यामध्ये आहे. आणि दुसऱ्या बाजूला भाजपकडून कसं पैशाचं वाटप सुरू आहे, कोण पैशाचं वाटप करत आहे, किती पैसे वाटले जात आहेत आणि आम्ही सत्तेवर आल्यावर या सगळ्या प्रकरणाची कशी चौकशी करू आणि कशा प्रकारे कारवाई करू, या सगळ्या विषयावर संजय राऊत अत्यंत भरभरून बोललेले आहेत. या संपूर्ण प्रकरणातला गमतीचा भाग म्हणजे ज्यांनी आरोप केले ते Hitendra Thakur आणि ज्यांच्यावर आरोप झाले ते Vinod Tawde यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये दोन्ही नेत्यांनी एकमेकांकडे बोट दाखवलं, एकमेकांवर आरोप केले आणि पत्रकार परिषद संपल्यानंतर हे दोन्ही नेते Kshitij Thakur यांच्यासोबत एका कारने रवाना झाले. म्हणजे विवांता हॉटेलमधून हे तिन्ही नेते एका कारने बाहेर पडले. आता या सगळ्या घटनेचा अर्थ काय काढावा या संभ्रमात जनता पडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा निवडणूक होते आहे आणि निवडणुकीचा जो प्रचार होतोय त्या प्रचारातून एक बाब अत्यंत स्पष्टपणे समोर आलेली आहे की मविआच्या नेत्यांकडे कोणताही मुद्दा नाही आहे. काल काँग्रेस नेते राहुल गांधी यांची पत्रकार परिषद झाली, मुंबईसारख्या शहरात झाली आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने राहुल गांधी यांनी जी काही नौटंकी केली ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
राहुल गांधी यांची गाडी, राहुल गांधी यांच्या घड्याळाचा काटा अदानींवर अटकलेला आहे. अदानी एके अदानी, अदानी दुने अदानी. राहुल गांधी यांच्याकडे तिसरा मुद्दाच नाही आहे आणि त्याच्यामुळे उठसूट ते अदानींना लक्ष्य करताना दिसत आहेत. आता तुमच्याकडे कोणताही मुद्दा नाही आहे आणि नालासोपाऱ्यासारख्या एका उपनगरामध्ये 5 कोटीचं हे प्रकरण समोर येतं, तर त्याच्यामुळे स्वाभाविकपणे बुडत्याला काडीचा जसा आधार असतो तसा मविआच्या नेत्यांना या मुद्द्याचा आधार मिळालेला दिसतोय. बुडत्याला काडीचा आधार आणि मविआला 5 कोटीच्या पुडीचा आधार. तर मविआचे नेते प्रचंड खुश आहेत आणि हा मुद्दा वाजवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु या संपूर्ण निवडणुकीमध्ये जर कोणता एक मुद्दा असेल ज्याच्यावर मतदार मतदान करणार आहेत, तो मुद्दा म्हणजे मविआच्या नेत्यांकडून होणारं मुस्लिम तुष्टीकरण. पैशावरूनच जर हो हल्ला करायचा आहे तर 5 कोटीमुळे जितका हो हल्ला होतो त्याचे कितीतरी पट हो हल्ला 125 कोटी आणि 200 कोटीवरून झाला पाहिजे. परंतु तसा तो होताना दिसत नाही आहे, कारण ही रक्कम Malegaon मध्ये आलेली आहे. दुबईमधून पैसा निघतो, 125 कोटी रुपये सिराज मोहम्मदच्या खात्यामध्ये येतात, तिथून त्या रकमेला पाय फुटतात, 200 खात्यांमध्ये ही रक्कम ट्रान्सफर केली जाते, 200 कोटी रुपयाची रक्कम हवालाने येते. या पैशाचं सुद्धा महाराष्ट्रात वाटप होतं, देशामध्ये अन्य काही ठिकाणी वाटप होतं. हा पैसा कशासाठी आला हे सगळ्यांना ठाऊक आहे आणि त्याच्यामुळे मविआचे नेते याच्यावर मूग गिळून बसलेले आहेत. न सापडलेल्या 5 कोटीबद्दल मात्र प्रचंड ओरडा सुरू आहे. मग हे थोडं आश्चर्यकारक नाही का की 5 कोटी रुपये जे सापडले नाहीत त्याच्याबद्दल सुप्रिया सुळे प्रतिक्रिया देतात, संजय राऊत प्रतिक्रिया देतात, आता उद्धव ठाकरे सुद्धा काही वेळाने बोलणार आहेत. हे सगळे नेते त्या 5 कोटीबद्दल बोलतात, परंतु 125 कोटीबद्दल अशी कोणतीही उत्सुकता ही नेते मंडळी दाखवत नाहीत, कारण उत्सुकता त्या गोष्टीबद्दल असते ज्या गोष्टीबद्दल आपल्याला माहीत नसते. Malegaon मध्ये आलेले 125 कोटी आणि हवालाने आलेले 200 कोटी कशासाठी आलेले आहेत याचा पूर्ण तपशील मविआच्या नेत्यांकडे आहे, त्यांना पूर्णपणे माहिती आहे. त्यामुळे सगळे मविआचे नेते याबद्दल मूग गिळून बसलेले आहेत. कोणी प्रतिक्रिया दिली नाही, कोणी उत्सुकता दाखवली नाही, मीडियामध्ये खळबळ नाही, कोणीही कोणालाही काहीही प्रश्न विचारले नाहीत. फक्त किरीट सोमय्या बोलले आणि सगळं प्रकरण शांत झालं. मीडियामध्ये खळबळ नाही, कारण या विषयामध्ये महायुती किंवा भाजपच्या विरोधात बोलण्यासारखं काहीही नाही आहे. आता मुद्दा असा निर्माण होतो की जे 5 कोटी रुपये सापडले नाहीत तो 5 कोटीचा आकडा आला कुठून? तो आकडा आला Hitendra Thakur यांच्याकडून. त्यांनी हा आरोप केला की भाजप नेते Vinod Tawde हे 5 कोटी रुपये घेऊन विमानतळावर आलेले आहेत, हे 5 कोटी रुपये ते वाटणार आहेत. मुळात हे 5 कोटी रुपये सापडले नाहीत आणि त्याचं उत्तरसुद्धा दिलं बहुजन विकास आघाडीच्या एका कार्यकर्त्याने. त्याने असं सांगितलं की आम्हाला माहिती मिळाली की Vinod Tawde पैसे वाटायला या हॉटेलमध्ये आलेले आहेत, आम्ही तात्काळ तेथे धावलो, मग ते पैसे गेले कुठे असा प्रश्न जेव्हा त्याला विचारण्यात आला तेव्हा त्याने उत्तर दिलं की आम्ही उशिरा पोचलो, पैसे वाटप तर सकाळपासून सुरू आहे. या संपूर्ण कथानकाचा उगम झाला Hitendra Thakur यांच्या मुखातून आणि त्याचा क्लायमॅक्स केला त्यांच्याच पक्षाच्या एका कार्यकर्त्याने. हा कार्यकर्ता असं म्हणतो की इथे 5 कोटीचं वाटप झालेलं आहे, हे वाटप सकाळपासून सुरू होतं, कोणाला पैसे दिले गेले, किती पैसे दिले गेले याची संपूर्ण नोंद Vinod Tawde यांच्या डायरीमध्ये आहे. ही डायरी ना निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना सापडली आहे, ना कॅमेऱ्याच्या समोर आलेली आहे, ना पत्रकारांनी त्या डायरीबद्दल कोणताही खुलासा केलेला आहे, ना त्या डायरीचा फोटो कोणत्याही चॅनलने प्रसारित केलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत पुरावे सापडत नाहीत, जोपर्यंत ती डायरी सापडत नाही, जोपर्यंत ती माणसं सापडत नाही ज्यांना पैसे वाटले गेले, तोपर्यंत ही फक्त एक स्टोरी आहे. जेव्हा पुरावे समोर येतील तेव्हा हे प्रकरण बनेल, या प्रकरणावर शिक्कामोर्तब होईल. त्यामुळे सगळं काही हवेत आहे आणि या हवेतल्या कथानकावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, खेळ खल्लास. आता खेळ मविआचा खल्लास झालेला आहे की आणि कोणाचा हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु हे संपूर्ण कथानक रंगवण्याचा, वाढवण्याचा आणि त्यातून खळबळ निर्माण करण्याचा मविआच्या नेत्यांचा निश्चितपणे प्रयत्न असेल. कारण बुडत्याला काडीचा आधार आहे आणि मविआच्या नेत्यांसाठी ही काडी आहे आणि या काडीच्या माध्यमातून महायुतीमध्ये काडी करण्याचा प्रयत्न ही मंडळी करणार आहेत, भाजपमध्ये सुद्धा काडी करण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण याची सुरुवात भाजप नेत्यांनी दिलेल्या माहितीवरून अशीच Hitendra Thakur यांनी केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे काय होतं ते पाहत राहायचं. मी मात्र इथेच थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.